कलाक्षेत्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणं ही खूप पुढची गोष्ट आहे. त्याआधी या क्षेत्रात येण्यासाठी लागणारं कसब अंगात असणं महत्त्वाचं असतं आणि त्यात जर तुम्ही मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातून येत असाल तर तुमच्यासाठी हा प्रवास आणखी खडतर बनतो. अशाच सर्व परिस्थितींचा सामना करून मराठी मनोरंजन सृष्टीत आपल्या अभिनयाचं वेगळं स्थान त्याने निर्माण केलं. वेळेला पडेल ते काम केलं, पण अभिनयाचा छंद जोपासला. त्याच्या ह्याच चिकाटीमुळे तो आजपर्यंत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय. हा अवलिया म्हणजे pandharinath kamble, ज्यांना आपण Paddy म्हणून ओळखतो. Paddy Kamble Bigg Boss season 5 मध्ये धुमाकूळ घालतायत. बिग बॉस मध्ये त्यांना जोकर म्हणून हिणवलं गेलं, पण त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी लोकांना हसवूनच दिलं. त्यांचा bigboss पर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. लोकप्रिय असलेली maharashtrachi hasya jatra त्यांनी मध्येच सोडली होती. हास्य जत्रा सोडण्याचं कारण काय आणि मनोरंजन सृष्टीतला त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. Paddy Kamble यांना अभिनयाची आवड आठवीत असताना लागली, जेव्हा त्यांनी नाटकात पहिल्यांदा काम केलं. नाटकाचं नाव देवदूत. एखाद्या गोष्टीचं व्यसन लागतं तसं माणसाने एकदा नाटकात काम केलं की त्याला नाटकाचंही व्यसन लागतं असं म्हटलं जातं. आणि पॅडीच्या बाबतीतही अगदी तसंच झालं. कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा नाटकाने त्यांची पाठ सोडली नाही. कॉलेजमधून इंटर कॉलेजिएट स्पर्धा ते करू लागले. जसं प्रत्येक नाटक करणाऱ्या व्यक्तीला त्याच्या घरून काहीतरी काम करण्याचे सल्ले दिले जातात, ज्यामुळे चार पैसे मिळतील, तसेच सल्ले Paddy कांबळेंना घरातून मिळायचे. मग Paddy Kamble यांनी पेपर टाकणं, प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करणं, पॅम्पलेट्स वाटणं अशी छोटी मोठी कामं केली, पण नाटक सोडलं नाही. त्यामुळे याच पेपर टाकणाऱ्या पॅडीचा पेपरमध्ये फोटो यायचा तेव्हा त्यांच्या घरच्यांना सुद्धा हायसं वाटायचं. पुढे व्यावसायिक नाटक, टीव्ही मालिका आणि मग चित्रपट असा टप्पा त्यांनी गाठला. कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक या नाटकात त्यांनी केलेलं छू हे पात्र आजही लोकांच्या आठवणीत आहे. पुढे याच नाटकाची टीव्ही मालिका आणि नंतर चित्रपट सुद्धा आला. Paddy त्यांच्या आईला प्रेरणास्थान मानतात. शिवाय ते जे काही शिकलेत ते स्वतःहून शिकलेत. त्यांना शिकवण्यासाठी मार्गदर्शक किंवा गुरु नव्हते. म्हणूनच की काय त्यांच्या अभिनय शैलीवर कोणाचाही प्रभाव दिसून येत नाही आणि त्यामुळेच ते आजही परिस्थितीलाच आपला गुरु मानतात. हसा चकटफू, कॉमेडीची बुलेट ट्रेन आणि maharashtrachi hasya jatra अशा रियालिटी शो मधून विनोदाचा बादशाह म्हणून त्यांनी घराघरात ओळख मिळवली. maharashtrachi hasya jatra हा कार्यक्रम लोकप्रियतेच्या शिखरावर असताना Paddy Kamble यांनी हा शो सोडला होता. तो का सोडला याचं उत्तर देताना ते म्हणाले होते की मला एकाच संचात काम केल्यामुळे एकसुरीपणा येतो. शिवाय काही वैयक्तिक अडचणींमुळे एखादा शो थांबवावा लागतो किंवा एखाद्या शोला आपली गरज नाही असं आपल्याला वाटायला लागतं. त्यामुळे कोणीतरी आपल्याला जा म्हणण्यापेक्षा आपण स्वतः थांबलेलं बरं असतं.
इतके उत्कृष्ट आणि सिनियर अभिनेते असून सुद्धा त्यांना मिळायला हवं तेवढं रेकग्निशन मिळालं नाही असं मला वाटतं. आता ते bigboss या रियालिटी शोमध्ये आहेत आणि bigboss म्हटलं तर वादविवाद होतातच. अशाच एका टास्क दरम्यान त्यांना एका स्पर्धकाकडून जोकर म्हणून हिणवलं गेलं. त्याचं उत्तर त्यांनी संयमात सर्वांना हसवतच दिलं. एवढंच नाही तर त्यांच्याबद्दल असंही बोललं गेलं की आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून करून दमले, आता तीच ओव्हर ऍक्टिंग घरात दाखवतात. आता या वक्तव्याबद्दल त्या स्पर्धकाने paddy kamble यांची जरी माफी मागितली असली तरी त्याचे परिणाम घरात कमी आणि बाहेर जास्त दिसले. हो, आमचा पॅडी जोकरच, तो सगळ्यांना हसवतो आणि हसवता हसवता टचकन डोळ्यात पाणी आणतो. जोकर म्हणजे स्वतःचे अश्रू लपवून दुसऱ्यांना हसवणारा आणि हे काम तुम्हाला बाप जन्मात जमणार नाही अशा टीका त्या स्पर्धकावर केल्या गेल्या. त्यांना मिळणारा सपोर्टच सांगतो की त्यांच्याबद्दल इंडस्ट्रीमध्ये किती आदर आहे. आता bigboss संपल्यानंतर तरी या स्लॅपस्टिक कॉमेडीच्या किंगला त्याच्या योग्यतेची कामं मिळावी एवढीच आशा आहे. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.